नमस्कार, आज आपण पितृपक्षाचे महत्त्व काय आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पितृपक्षाचे महत्त्व काय आहे ते पाहूयात. हिंदू धर्मानुसार पितृलोकांमध्ये तीन पिढ्यांचे आत्मा राहतात, जे स्वर्ग आणि पृथ्वीच्या दरम्यानचे स्थान मानले जाते. हिंदू मान्यतेनुसार मृत्यूचा देव यम आहे, जो मृत व्यक्तीचा आत्मा पृथ्वीवरून पितृलोकात घेऊन जातो. पुढच्या पिढीतील व्यक्ती मरण पावल्यावर पहिली पिढी स्वर्गात जाते आणि पुन्हा परमेश्वराशी जोडली जाते अशी मान्यता आहे. अशा प्रकारे पितृलोकात केवळ तीन पिढ्यांचे श्राद्ध समारंभ केले जातात, ज्यामध्ये यमाची भूमिका महत्वाची आहे. पितृपक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो. पितृपक्ष 15 दिवसांचा असतो. पितृपक्षात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. पितृपक्षाला महालय असेही म्हणतात. आपल्या नातेवाईकांचा मृत्यू ज्या तिथीत झाला असेल त्या तिथीला श्राद्ध केले जाते. या निमित्ताने दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. या श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपाने पूजन केले जाते. या पक्षात यमलोकातून पितर म्हणजेच आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत आहे. पितृपंधरवडा पितृकार्यासाठी योग्य समजला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत रोज पितृपंधरवड्याला सुरुवात होते. या पक्षात पितरांचे श्राद्ध करावे असे शास्त्रात सांगितले आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पितरांचा मृत्यू झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने श्राद्ध केले जाते. तिथी लक्षात नसल्यास सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केले जाते. पितृपक्षात पिंडदानाला खूप महत्त्व आहे. आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण करून त्याच्या नावाने तीर्थस्थळी पिंडदान केले जाते. या पंधरवड्यात घरात कोणतेही शुभकार्य किंवा उत्सव केला जात नाही. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे व त्यांना संतोष होईल अशीच कार्य या काळात करतात असे धर्मशास्त्रात सांगण्यात आले आहे. अशा प्रकारे आहे पितृपक्षाचे महत्त्व. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.